नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर बोलणार आहोत. सध्या पावसाळा सुरू झाल्याने सगळीकडेच शेतीची लगबग सुरू झाली आहे. आता चांगल्या प्रकारे सर्वच जिल्ह्यांमध्ये पाऊस पडत आहे. यातच महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयाने पुढील काही दिवस palghar, Pune, Raigad, Ratnagiri, Satara, Sindhudurg या जिल्ह्यांसाठी अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. याचा अर्थ असा आहे की या जिल्ह्यांमध्ये बहुतेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागांतील नागरिकांनी विशेषतः सतर्क राहणं अत्यंत गरजेचं आहे. अशा परिस्थितीत शेतीचे कामे करत असताना, एखाद्या शहरातून दुसऱ्या शहरात प्रवास करताना, कामावर जाताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे हे पाहू. घराबाहेर अनावश्यक फिरणं टाळा. खूप गरजेचं नसेल तर कृपया घराबाहेर पडू नका. सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सखल भागांमध्ये किंवा पूर येण्याची शक्यता असलेल्या ठिकाणी असाल तर सुरक्षित आणि उंच ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. प्रवासात सावधगिरी बाळगा. या काळात जर प्रवास करणं टाळता येत नसेल तर रस्त्यांवर साचलेल्या पाण्याबद्दल किंवा दरडी कोसळण्याच्या शक्यतांबद्दल सावध राहा. शक्य असल्यास पर्यायी मार्ग वापरा. विजेच्या तारांपासून दूर राहा. अतिमहत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यात पावसामुळे विजेचे खांब किंवा तारा तुटून खाली पडतात, तर अशा तुटलेल्या विद्युत तारा किंवा खांब यांपासून दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवू नका. कोण काय सांगते आहे किंवा कोणी व्हॉट्सअपला काय पाठवले यापेक्षा अधिकृत सूत्रांकडून येणाऱ्या माहितीवरच विश्वास ठेवा आणि आपण स्वतः अफवा पसरवू नका. आपत्कालीन किट तयार ठेवा. या अशा परिस्थितीमध्ये आपण आपत्कालीन किट तयार ठेवावी. पाणी, first aid kit, torch, battery आणि इतर आवश्यक वस्तू तुमच्यासोबत ठेवा. स्थानिक प्रशासनाशी संपर्कात राहा. स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा आणि मदतीसाठी त्यांच्याशी संपर्क साधा. वरील सर्व गोष्टींचा विचार करून आणि पालन करून तुमची आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेची काळजी घ्या. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना या परिस्थितीबद्दल माहिती मिळेल आणि ते सुरक्षित राहू शकतील. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन ते तुम्ही पाहू शकता. हे चॅनल सरकारी योजनांविषयी उपयुक्त माहिती पुरवणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.